नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग पाहणार आहे. मागील एका व्हिडिओमध्ये मी या ब्लाऊजचं पेपर कटिंग शेअर केलेलं होतं आणि ब्लाऊज डिझाईनचाही मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आज आपण पुढचा भाग कसा स्टिच करायचा हे पाहणार आहे. तर यासाठी मी या इथे सर्व पार्टला अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपण एका साईडचा भाग आपण जोडून घेणार आहे. तर या इथे बघा, मी अगदी हळूहळू असं मी पुढचा भाग जोडत आहे. तर या इथे आपल्याला कोणताही भाग खेचायचा नाही किंवा ताणून ओढून असा लावायचा नाही, नाहीतर प्रिन्सेस कटचा शेप बिघडतो. तर तुम्ही या इथे पाहू शकता किती परफेक्ट असा आपला पफ तयार झालेला आहे. तर या इथे आपण आता डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. ब्लाऊज शिवताना प्रत्येक वेळेस काळजी घ्यायची की आपली डबल शिलाई आली पाहिजे. तर या इथे मी बघा माझी शिलाई देऊन झाली. आता आपण याला नखाने प्रेस करून फिनिशिंग द्यायचं आहे. तर बघा कपडा कसा आहे यानुसार आपण या इथे नखाने प्रेस करायचा आहे. जर कपडा नाजूक असेल तर जास्त जोर देऊन फिनिशिंग द्यायचं नाही, नाहीतर कपडा या इथे फिसकतो. तर जे काही एक्स्ट्रा होतं ते मी कट करून काढलं आणि आपला हा पुढचा भाग एक साईडचा तयार झालेला आहे. तर मी दुसराही भाग अशा पद्धतीने तयार करून घेतला. आता या इथे हुकपट्टी लावायची आहे. तर मी या इथे 1.5 इंचाची हुकपट्टी काढलेली आहे आणि ती मी डबल फोल्डमध्ये घेतलेली आहे. तर आता बघा हुकपट्टी लावताना आपण नेहमी वरच्या साईडने लावतो. आता या इथे खालच्या साईडला दुमडायची काही गरज नाही, कारण फ्रंट पार्टला आपण खाली कंबरपट्टी जोडत असतो प्रिन्सेस ब्लाऊजसाठी. तर या इथे मी आता एक दाब टीप देऊन घेतली आणि जो राहिलेला भाग आहे तो मी कट करून घेतला. आता याला आपण आतमध्ये फोल्ड करायचं आणि यावरती एक शिलाई घ्यायची. शिलाई आपली सगळीकडे एकसारखी आली पाहिजे या पद्धतीने आपण या इथे शिलाई घ्यायची आहे. तर बघा मी वेळोवेळी जे काही धागे दोरे असतील ते मी लगेच कट करून घेत आहे आणि एक पफ हे आपला एकदम छान आलेला आहे. आता या साईडला आपण लुकपट्टी तयार करणार आहे. तर या इथे मी अस्तर आणि मेन फॅब्रिक अशी पट्टी घेतलेली आहे. तर एका साईडने आधी आपण याला दुमडून शिलाई मारून घेऊया. आता ही लुकपट्टी आपण आतल्या बाजूने लावायची आहे आणि वरती फोल्ड करायची आहे. तर बघा मी आतल्या साईडला ही पट्टी ठेवून एक शिलाई देऊन घेऊ. आणि आता ही वरती अशी दुमडून याच्यावरती आपण शिलाई घ्यायची आहे.
एकदम कडेकडेने आपल्याला टिप घ्यायची आहे. जर आतमध्ये टिप घेतलीत तर त्या तिथे फिनिशिंग बिघडतं आणि ती पट्टी व्यवस्थित दिसत नाही. तर बघा, मी लगेच जे एक्स्ट्रा होतं ते कट करून काढलं आणि लुक करण्यासाठी आपल्याला या इथे एक मधी शिलाई द्यायची आहे. दोन्ही पार्ट एकमेकावरती ठेवून बघायचे बरोबर आहेत का. आता या इथे मी एक शिलाई देऊन घेते फिनिशिंग येण्यासाठी हुकपट्टीला. आता आपण कंबरपट्टी लावून घेणार आहे. तर फ्रंट पार्टला नेहमी आपण कंबरपट्टी लावताना छोटी कंबरपट्टी लावायची, जास्त मोठी नाही लावायची. तर या इथे मी जॉईंट करून घेतली. आता या इथे आपण ही व्यवस्थित करून कमरेवरती एक दाबटीप देऊया. आणि हे आता आपण फोल्ड करून आतमध्ये दुमडून घ्यायची आहे आणि एकदम बारीक अशी आपल्याला ही पट्टी तयार करायची आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे फोल्ड करते. एकदम बारीक फोल्ड करून आपण कंबरपट्टी जोडायची आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरीही कंबरपट्टी जोडून घेणार आहे दुसऱ्या बाजूची. तर हे असे धागे निघतात, तर तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन असेल तर तुम्ही इथे ओव्हरलॉक करू शकता. या पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूलाही लावून घेऊया. आता आपण गळ्याला पट्टी जोडून घेऊ. तर मी या इथे हात शिलाईची पट्टी करणार आहे. तुम्हाला जर गोट पायपिंग येत असेल, धागा पायपिंग, तर ती तुम्ही या इथे लावू शकता. तर या इथे मी ही पट्टी त्रिक्या कपड्यामध्ये कट करून काढलेली आहे उरेबी, आणि ही मी एकदा अशी जोडून घेतली. आता फोल्ड करायची आणि जो आतला कपडा आहे तो पट्टीच्या आतमध्ये ढकलून ही पट्टी फोल्ड करायची आहे या पद्धतीने. आणि एकदम काठावरती आपल्याला दाब टीप देतो त्याप्रमाणे टीप द्यायची आहे. आणि एकदम गळ्याच्या आकारातच आपल्याला ही पट्टी लावायची आहे, खेचून वगैरे लावायची नाही, नाहीतर गळ्याचे आकार बिघडतात. हे मी वेळोवेळी सांगत असते. आता बघा या इथे ही दाबटीप देऊन झाली आणि हा जो एक्स्ट्रा काही कपडा असेल तो आपण कट करून काढायचा.
आता बघा ही पट्टी अशी नंतर दुमडली तरी चालते, पण मी या इथे एक टीप देऊन घेते आणि नंतर हात शिलाई केली की आपण ही टीप खोलायची आहे. या इथे मोठी टीप देऊन घ्यायची 5 नंबरची आणि गळ्याच्या आकारातच आपल्याला ही शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मी दुसरा भागही असाच तयार करणार आहे. तर बघा फिनिशिंग किती छान आलेला आहे. दुसरा भाग मी आता तयार करून घेतलेला आहे. आता हा पाठीमागचा भाग आता आपण शोल्डर जोडून घेऊ. असे दोन्ही पार्ट एकमेकावरती ठेवून घ्यायचे आणि शोल्डर एकदम पाव इंचालाही कमी असं शोल्डर या इथे जोडायचं आहे. कमीत कमी शिलाई मार्जिन जाईल एवढं या इथे लक्ष द्यायचं आहे. आता हे शोल्डर असे पलटवून आपण या इथे अर्धा इंच इतके शोल्डर जोडायचे. आता या इथे बघा मी अर्धा इंचावरती शिलाई घेत आहे आणि मी दोन्ही ठिकाणी लॉक केलेलं आहे, जेणेकरून ही शिलाई उसवली गेली नाही पाहिजे, खोलली गेली नाही पाहिजे. तर आता या बाजूचंही आपण तसंच करून घेऊया. तर बघा या इथे मी व्यवस्थित शोल्डर जोडून घेतलेले आहेत. तर आता बघा या इथे आपलं जे कपडा शिल्लक राहतोय शोल्डर पट्टीकडे तो आपण कट करून काढायचा आहे आणि व्यवस्थित आकार करून घ्यायचा आणि मगच आपण बाही जोडायची आहे. आता बाही जोडून घ्यायची आधी. तर मी यासाठी बाही ठेवून मोजून घेतली आणि मग आपण बाही लावायची आहे. तर या इथे बघा मी बाही लावायला इथून स्टार्ट करते. मध्य सेंटरवरून ही बाही लावली तरी चालते. जर तुमची बाही कमी पडत नसेल तर तुम्ही अशी ही जोडली तर चालेल. तर या इथे बाही लावताना पण खेचायची नाही. जर कपडा कमी पडला तर आपण थोडंसं कट करून काढू शकतो, पण जास्तही कमी पडून द्यायचं नाही. आता या इथे फ्रंट पार्टला आपली थोडी बाही कमी पडते तर त्या तिथे आपण थोडा पार्ट कट करून काढणार आहे. त्यामुळे फिटिंगला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण आपण कायम एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं असतं कटिंगमध्ये. तर बघा या इथे मी बाही लावून घेतलेली आहे. अशाच प्रमाणे मी दुसरी पण बाही लावून घेणार आहे.
इथं हे एकदम व्यवस्थित करून घ्यायचं. तर बघा मी या इथे सेंटर केला फिटिंगसाठी, जे काही एक्स्ट्रा होतं ते मी कट करून काढलेलं आहे. आता ही लूकपट्टी आहे, लूकपट्टी सोडून आपण मध्ये सेंटरवरती हा फ्रंट पार्ट ठेवून घ्यायचा आणि या इथे अशी पार्ट एकमेकावरती ठेवून जोडून बघून घ्यायचे बरोबर आहेत का. तर बघा या इथे आपला पुढचा भाग नेहमी एक्स्ट्रा येतो, तर या इथे एकदम कडेला आपण टीप घ्यायची आहे. जे काही एक्स्ट्रा आहे ते सोडून द्यायचं पुढच्या भागाचं आणि या इथे बरोबर शिलाई घ्यायची आहे. तर बघा आपली शिलाई सरळ आलेली आहे आणि जे काही एक्स्ट्रा भाग आपला पुढचा होतोय तो मी या इथे कट करून काढला. आता ही हुकपट्टी आहे, तर हुकपट्टी आपण बरोबर सेंटरवरती ठेवणार आहे. लुकपट्टी नेहमी एक्स्ट्रा असते म्हणून लुकपट्टी पुढे एक्स्ट्रा सोडून द्यायची आणि मग फिटिंग करायचं. आता ह्या इथे हुकपट्टी आपण बरोबर मध्ये सेंटरला ठेवून बघा जे एक्स्ट्रा काही असतं ते काढून घेतलं आणि शिलाई घेतली. आता जो भाग आहे एक्स्ट्रा तो कट केला. अशाप्रमाणे फिटिंग करायचं आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही फिटिंगमध्ये. आता या इथे बघा, आता आपण असा ब्लाऊज उलटा करायचा आणि एक शिलाई देऊन घेऊया. फिटिंग करताना नेहमी आपण पुढील आणि पाठीमागील भागाचा नेहमी सेंटर करायचा, त्यामुळे ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, कोणताही भाग कमी अथवा जास्त होत नाही. तर आता दुसऱ्या पण बाजूला आपण शिलाई देऊन घेऊया. बघा आपला पुढचा किंवा पाठीमागचा भाग कमी अथवा जास्त असा झालेला नाहीये. आता आपण आधी कंबर मोजून घेणार आहे. तर कंबर आपण नेहमी या पद्धतीने मोजून घ्यायची. आता या इथे बघा 34 कंबर आलेली आहे आणि आपल्या तयार ब्लाऊजची 30 इंच आलेली आहे. तर 4 इंच एक्स्ट्रा राहतं, तर आपण दोन्ही बाजूला 1-1 इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपले 4 इंच मायनस होतात. या इथे मी 1-1 इंच घेतलं. आता चेस्ट पहा, हुकपट्टी धरून आपण चेस्टचं मार्किंग करायचं.
8.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे चेस्टचं आणि आपली स्लीव्ज आहे 6.5. आता दुसऱ्या साईडला बघा लुकपट्टी सोडून देऊन मग आपण मार्किंग करायचं आहे. लुकपट्टी गृहीत धरायची नाही. 8.75 इंचावरती मार्किंग केलं. आता बाहीचं मार्किंग करूया 6.5 वरती. आता तुम्ही आहे असं यावरती फिटिंग केलं तरी चालेल, पण तुम्हाला समजण्यासाठी मी या इथे मार्किंग करून दाखवत आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपली सरळ रेष आलेली आहे आणि आपलं सरळ फिटिंग येणार आहे, त्यामुळे ब्लाऊजवरती काही प्रॉब्लेम येणार नाही आणि आपलं कटिंग असं परफेक्ट आलेलं आहे. यावरूनच समजतं की आपलं फिटिंग कसं आहे, यावरूनच समजतं की आपलं ब्लाऊज परफेक्ट कटिंग झालेलं आहे. बघा दोन्ही साईडला आपल्या रेषा सरळ आलेल्या आहेत. तर मी यावरती शिलाई देऊन घेते. हे आपलं फिक्स फिटिंग आहे आणि आतमध्ये आपण नंतर दोन दोन शिलाई देऊन घ्यायच्या आहेत. तर मी या नंतर शिलाई मारून घेतलेल्या आहेत. तर बघा या इथे बाही आपली खालीवर झालेली नाही आणि पफ हे एकदम छान आलेला आहे. अशा सुंदर प्रकारे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर तुम्ही या इथे ब्लाऊजचा फायनल लुक पाहू शकता, किती छान असा पफ आलेला आहे आणि परफेक्ट फिनिशिंग सहित आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.